माझ्या गावातील ब्रह्मलिंग देवस्थानाचं दर्शन घेतल्यानंतर मी मरीमातेचं दर्शन घेतलं आणि आता निघालोय माझ्या घरी. आणि माझं घर अगदी वरती, म्हणजे त्यामुळे तिथे एक हॉटेल आहे जे नाश्ता मिळतो, आता त्या ठिकाणी जाणार आहे. तर ते जे आजोबा आहेत, जे खरोखरच मागच्या 30 वर्षापासून लोकांशी एकदम आदराने प्रेमाने वागतात, अशा आजोबांना पुन्हा एकदा मी भेटणार आहे. खूप छान वाटणार आहे, कारण mofat नाष्टा फक्त अक्कलकोट तालुक्यामध्ये इथे मिळतो आणि खूप छान वाटणार आहे आता त्यांना भेटून पुन्हा एकदा. आणि उद्या मला माझा वाढदिवस असल्यामुळे त्यांना सत्कार सुद्धा करायचा आहे. काही गावातील लोक मला एक, तर तिकडे मला जायचं आहे. हजार कट्टा आहे, काही दुकान आहेत. हा झेंडा कट्टा इथे म्हटलं जातं. तर मी आता निघालोय स्टँड वरती, पण इथे काही लोक बोलत असल्यामुळे गावाचा कृष्णा टेलर्स खूप फेमस टेलर होता.
हे आमच्या गावात आधी.
लहानपणापासून आम्ही ह्या टेलर्सला पाहतोय आणि खूप छान असं बाहेर आहे. तर लहानपणापासून आहे ना या टेलर्सनी खूप म्हणजे खूप लोकांचे कपडे शिवलेले आहेत आणि नवनवीन कपडे दिवाळीचे अगदी शिवत असतात ते. त्याचं हे दुकान आहे आणि त्याचं पूर्ण गावामध्ये याच्याकडूनच सगळे लोक कपडे शिवून घेत होते. आता भरपूर सारे दुकानं झालेत टेलर्सचे, पण तरी सुद्धा त्याचं दुकान तुम्ही पाहू शकता किती छान असं <laughs> दुकान करतोय.
ನೋಡಿ ನೆತ್ತನ್ಯಾಗ ಮಾಟ.
काय म्हणतो कृष्णांना, काय कसं आहे, बरं आहे का, काय चाललंय? ठीक आहे, चालतंय. तर इथं आणखी एक टेलर्सचं दुकान सुरू झालं. इथंच आमचं वरचं स्टँड आहे. हा आमच्या गावचा राज टेलर्स. इथे सर्व प्रकारचे कपडे शिवून भेटतील आणि खूप छान छान कपडे इकडे शिवून भेटतात. राजभाऊ काय म्हणता, कशात <laughs> चाललंय बिझनेस? ओके. तर मी आता चाललोय. तुम्ही बघू शकता हे माझ्या गावचं स्टँड आहे आणि याच ठिकाणी आता मी हाच तो हॉटेल दाखवत आहे जिथे मोफत नाश्ता केलं जातं. इथं हुतात्मा स्मारक आहे आणि हे जाणता राजा.
भावी पंचायत समिती मेंबर शंकर पवार.
मेंबर सुद्धा आहेत. जो हुतात्मा स्मारक आमच्या गावातील प्रसिद्ध स्मारक आहे, बघू शकता शहीद जवान परमानंद माने आणि छत्रपती शिवाजीराजे चौक
गावात ऐक आहे.
या ठिकाणी काही शिवकार्यकर्ते काम करताना इथं दिसतायत आणि भक्तिभावाने इथे दर सणाला ह्या पूजा केली जाते ह्या कट्ट्याची.
हा, ए बघ व्हिडिओ बघ, आता काम असते. पूजा केलं.
आपला जे फेमस
छत्रपती शिवाजी महाराज चौक.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आपलं हे akkalkot, आपलं महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये हे अक्कलकोटातलं हे आपलं भाग्य आहे की इथे सगळ्यात मोठी शिवजयंती साजरी केली जाते 19 फेब्रुवारीला.
ए, आधी पाणी तर मारा का नाही, ते तर काढा.
आणि हे माझं गाव, या गावी जे काही आम्ही पाहतोय आणि चैतन्य निर्माण करणारी गोष्ट आहे, कारण इथेच शहीद जवान परमानंद माने यांचं स्मारक आहे. यांचा आदर्श पण घेण्यासारखंच आहे, कारण त्यांनी खूप देशासाठी खूप आपलं सर्व काही समर्पित करून इथे त्यांनी हे केलं होतं. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवाजी कट्टा तुम्ही बघितलात, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो झेंडा कट्टा आहे तिथे. आणि काही इथे काही पानपट्टी पण आहेत, आमच्या दत्ता माने यांचं पानपट्टी आहे. इथे काही ब्रह्मलिंग देव, त्या ब्रह्मलिंग ऑटोमोबाईलची सर्व्हिस आता खूप सुधारलेला आहे, कारण आधी गावी काहीच नव्हतं. आणि हेच ते हॉटेल आहे ज्या ठिकाणी आम्हाला मोफत नाश्ता मिळतो. तालुक्यामध्ये मी पुन्हा एकदा माझ्या गावी आलो आहे, शावळ या गावी. आणि शावळ या गावी तुम्हाला माहितीच आहे की इथे मोफत नाश्ता श्री शिवपाद गवळी यांची स्टोरी खूपच वेगळी आहे, कारण यांची स्टोरी खूपच छान आहे. आणि दिवस असल्यामुळे मी त्यांचा सत्कार सुद्धा ठेवलेला आहे. त्यांना काही थोडाफार त्यांची म्हणजे कपडे वगैरे देऊन त्यांना मी जरा IR वगैरे करणार आहे आणि त्यांची स्टोरी मी दाखवणार आहे. तर हेच ते हॉटेल आहे. तुम्ही पाहू शकता की अनेक लोक इथे चहा आणि नाश्ता करण्यासाठी येतात. आणि तुमच्याकडे पैसे असेल तर द्या, नसेल तर राहू द्या. सेवा ट्रेडर्स या नावाने हे हॉटेल चालवतात आणि शावळमध्ये अक्कलकोट तालुक्यामधून हे फेमस हॉटेल आहे, जिथे मोफत नाश्ता, म्हणजे तुम्हाला जर पैसे असेल तर द्या, नसेल तर राहू द्या, ही त्यांची वृत्ती. आणि ते जे महाराज आहेत ते महाराज खूप, तर आता सध्या इथले आप्पा जे आले नाही आहेत, पण इथे तुम्ही गर्दी पाहू शकता कायम. ते आता येतील थोड्या वेळात. तर त्यांचे सुपुत्र शंकर किनगे हे आता सध्या भजी करताना तुम्हाला इथे दिसत आहेत. ते सुद्धा भजी करतात, ते सुद्धा सर्व काही हे बनवतात. तर आता ते आल्यानंतर त्यांचं पण आपण इंटरव्ह्यू थोडासा घेऊया. तर इथेच हाच तो हॉटेल आहे. या हॉटेलची तुम्ही इथे खूप छान छान असं नाश्ता मिळतो. नाश्त्याला काय काय आता?
पुरी पुरी पण आहे. ओके, तर आता आपण आहोत मस्त पुरी भजी वगैरे खाणार आहोत. खूप छान चव आहे इथे आणि भजी पण खूप छान मिळते इथे. आणि पूर्ण अक्कलकोट तालुक्यामधील पंचक्रोशीमध्ये यांची भजी फेमस आहे आणि ती भजी पण आपण ट्राय करणार आहोत. ते आप्पाजी आल्यानंतर त्यांचं पण आपण काही बाईट्स घेणार आहोत. तर तोपर्यंत चला आपण भजी खाऊया.